नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मराठी साहित्यातील एक अढळ तारा, मराठी विश्वातील आधुनिक वाल्मिकी म्हणून आपण ज्यांना ओळखतो ते आपले ग दी माडगुळकर यांच्या सिद्धहस्त लेखणीतून साकारलेली एक अभिनव कलाकृती बांधावरच्या बाभळी या कथासंग्रहातील कथा आपण वाचत आहोत. त्याचप्रमाणे या आपल्या चॅनलवर वेगवेगळ्या लेखकांच्या कथा कादंबऱ्यांची आपल्याला ओळख होत असते. त्यामुळे आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे चालणारी गोष्ट. तर चला मग कथा वाचनाला सुरुवात करूयात. त्या रात्री मला झोप कशी ती लागलीच नाही. मधून मधून डुलकी लागत होती. माझा मीच दचकून जागा होत होतो. हातापायांच्या हालचाली थांबत होत्या, पण मस्तकातील चक्र फिरतेच राहत होते. माझे वागणे बरोबर झाले होते की ते पूर्णतया चुकले होते हे माझे मलाच उमगत नव्हते. नाही म्हटले तरी त्या कामाचे पंधरा वीस सहस्र रुपये तरी मिळाले असते. एवढी मोठी रक्कम मी हरवून बसलो होतो. नसत्या अभिमानाच्या आहारी गेल्याने माझी मी हानी करून घेतली होती. त्या दाक्षिणात्य निर्मात्याला त्या चित्रपटासाठी चालणारी गोष्ट हवी होती. त्या चालणाऱ्या गोष्टी चक्र त्याने सिद्ध ठेवली होती. रथाचा सांगाडा तेवढा मी जोडून द्यायचा होता. माझा सांगाडा त्याला मान्य होता, पण तो सांगाडा त्या जुनाट चाकांशी जोडून देण्याची माझी सिद्धता नव्हती. ती चाके वेगळ्या पद्धतीची होती. माझा सांगाडा वेगळ्या जातीचा होता. माझ्या सांगाड्याला साजेशी चक्र मीच निर्माण करून देईल हा माझा हट्ट होता. गोष्ट चालायची असेल तर तिला तीच चक्रे लावली पाहिजेत असा त्याचा ठाम विश्वास होता. प्रथम प्रथम मऊपणाने चाललेली त्याची आणि माझी बोलाचाली शेवटी अगदी वातड झाली. कधी त्याच्या बाजूने ताण बसला, कधी माझ्या बाजूने ओढ घेतली. बोलणे फार ताणले गेले. शेवटी ते तुटले. तो बापडा आला तसा निघून गेला. माझ्या मनाचे उजू तराजू एकसारखे होत राहिले. एक गोष्ट व्यवसाय म्हणून पत्करल्यावर तिची देवाणघेवाण आत्मलाभावर दृष्टी ठेवून केली पाहिजे असे एका मनी वाटत होते. एका मनी विचार येत होता की धनलाभासाठी काय काय म्हणून सोडायचे. विसंगत दिसणाऱ्या वस्तूंची एकसंघता मुकाट्याने का मान्य करायची? तेल व पाणी अगदी एकरूप झाले असल्याचा निर्वाळा कशासाठी द्यायचा? किंमत येते आहे म्हणून काय काय विकायचे?
अनेकदा विचार करूनही त्या निर्मात्यांचे म्हणणे मला पटले नव्हते. माझ्यातल्या लेखकाची सरशी झाली होती. प्रापंचिक आसामी हरला होता. त्या दोघांची बाचाबाची माझ्या अंतर्मनात अखंड होत राहिली. पापणीला पापणी पुन्हा पुन्हा लागली, पण झोप काही उपजली नाही. उपजली तरी राहिली नाही. आलोचन जागरण घडले. चिडलेल्या थकव्याने पापण्यांचे पडदे दूर सारले. कोवळा उजेड डोळ्यांवर शिंपडला गेला. सकाळ झाली असल्याचे जाणवले. मी नेटाने उठलो. चूळ भरून येऊन बाहेरच्या व्हरांड्यात आलो. सकाळ कशी प्रसन्न वाटली. निसर्गाच्या राज्यात कसलीच तडजोड नव्हती. शरदातील प्रभात शरदातल्या प्रभातीसारखीच होती. धुक्याचा पडदा हळूहळू हटत होता. सोनमुखी सकाळ प्रकाशाचे संगीत आळवीत होती. तिचा स्वर अचूक लागला होता. प्रसन्नपणे बहरलेल्या वेलींवर विविध रंगी फुले ओंजळत होती. त्याचा सुगंध सभोवार दरवळत होता. प्रकाशाच्या स्वरलहरींवर एखादे फुलपाखरू चमकत होते. जणू तेवढाच प्रकाशस्वर वर चढून उतरत होता. त्या सुंदर वातावरणाच्या दर्शनाने माझ्या डोळ्यात साचलेला कडवट ताठरपणा शितळला. माझ्या नेहमीच्या खुर्चीत बसून मी समोर पाहू लागलो. समोर दिसणाऱ्या साऱ्या दृश्याला एक मुलायम एकसंधता होती. काही सौंदर्याकृती स्थिर होत्या, काही हलत होत्या. हलत्यांच्या हलण्याने स्थिरांचा गोडवा वाढत होता. स्थिरांच्या थिराव्याने हलत्यांच्या हालचालींचे सौंदर्य खुलत होते. दिसणाऱ्या रंगांना असीम विविधता होती, पण त्या विविधतेतही संगती होती. सारे काही असावे तसेच होते. जिथे असावे तिथेच होते. सुखावत असलेल्या डोळ्यांनी ते दृश्य कुरवाळीत मी बसून राहिलो. फक्त डोळे उघडे राहिले. उरलेले शरीर जणू आळसावले, गाढ झोपी गेले. केव्हा तरी कुणीतरी येऊन कान जागे केले. कानांपाठोपाठ शरीरही जागे झाले. चहाच्या उंची पत्तीचा वास जाणवला. एक गुटका गरम चहा, एक गुटका चवदार धूर, असे करीत मी किती वेळ बसलो होतो कोण जाणे. डोळे शारद शोभाच पाहत राहिले होते. कुणीतरी समोरचे फाटक उघडले. सौंदर्याच्या अथांग जलाशयात कसला तरी वेडावाकडा ठिपका कोलमडला. दृश्याची लय भंगली. डोळे चुरचुरल्यासारखे झाले. एक पंधरा सोळा वर्षांची मुलगी फाटकातून आत आली. तिच्याबरोबर एक छोटासा मुलगा होता. कदाचित ती दोघे आत घरात कुणाकडे तरी आले असतील. मी खरोखरीच कुणाला भेटण्याच्या मनस्थितीत नव्हतो. ती मुलगी आणि तो मुलगा थेट माझ्याकडेच आल्यासारखी जवळजवळ येऊ लागली. मी मनोमन गड्यावर संतापलो. त्याला लाख वेळा सांगितले होते की मी समोर असलो तरी येणाऱ्या माणसाला फाटकातच थांबवीत जा, नावगाव व काम विचारून घेत जा. तो कुठे कलमडला होता कोण जाणे.
ती मुलगी हळूहळू पायऱ्या चढून वर आली. रंगाने ती काळी सावळीच होती. तिची उंची जरा अधिक वाटली, पण डोळे छान होते. मुद्रा मात्र फिकटलेली होती. अंगावरचे पातळ तर जुनाटच होते. त्याचा रंगही साजरा नव्हता. फिक्या पोपटी रंगावर वेड्यावाकड्या काळ्या रेघा रेखाटलेल्या होत्या. तिच्या गळ्याचे हाड तिच्या डोळ्यांइतक्याच ठळकपणे डोळ्यात भरल्यासारखे वाटत होते. बरोबरचा मुलगा हात धरून ती पायरी चढली. वर अगदी माझ्यासमोर आली. मला ते तिचे येणे आवडले नाही. थोड्या कठोरपणेच मी विचारले, कोण हवंय? ती मुलगी माझ्या उभ्या उभ्याच रडू लागली. हुंदके देऊ लागली. तो मुलगाही रडवेला झाला. मला काही बोधच होईना. त्रागा करणेही साधेना. ती मुलगी चांगली मोठ्यानेच रडू लागली. न जाणो रस्त्यावरची माणसे आत यायची. मी उठलो आणि आवाजात हळुवारपणा आणीत तिला म्हटले, कोण तू बाई? अशी रडतेस का? बैस तर खाली. ती काही केल्या बसेना. सारखी आपली रडतच राहिली. मला मोठे चमत्कारिक झाले. तिला ये ग जा ग म्हणावं की आहोजाव करावं हेही मला उमगेना. बसा तर खाली. काय ते सांगा. नुसतं रडल्यानं कसं कळणार? काकुळतीच्या स्वरात मी आर्जवून बोललो. तेव्हा ती समोरच्या कोचात बसली. तिचे नाक अजून वाजत होते. गाल ओलेचिंब झाले होते. एक चुटुकला रुमाल काढून तिने ती ओल कोरडी करण्याचा प्रयत्न केला. तिचे ऊर धपापत होते. तिच्या वयाच्या मानाने तिच्या वक्षस्थळांची वाढ जरा अधिक झाली असल्याचे मला उगीचच जाणवले. कारण नसताना हे वेगळेपण मनाला शिवून गेले. तिचा हुंदका आकसत आकसत गेला. तिने एक लांब सुस्कारा टाकला. मग मीही समोरच्या कोचात बसलो. माझ्याकडे न पाहता रडवेल्या आवाजात ती बोलू लागली. माझं नाव सरला जोशी. हा माझा धाकटा भाऊ दिलीप. आम्ही कल्याणला असतो. कल्याण शहरात आमच्या ओळखीपाळखीचे कुणीच राहत नव्हते. तरीही मी विचारले, माझ्या बायकोकडे आलात का? तिने नकारार्थी मान डोलावली. कष्टाने बोलावे तशी ती बोलली, आपल्या घरात माझी कुणाशीच ओळख नाही. आपल्यालाही मी पहिल्यांदाच पाहते आहे. पुढे ती काय बोलते आहे हे ऐकून घेणे आता भाग होते. पण ती गप्पच राहिली. काही बोलेना. बांगडी नसलेल्या हातांशी बांगडी फिरवल्याचा चाळा करीत आपल्याच पावलांकडे पाहत ती स्वस्थ बसून राहिली. मला विचारणेही भाग पडले. कल्याणला काय करता तुम्ही? राहतो.
मोठे हास्यास्पद उत्तर तिने दिले. माझे सहजच लक्ष गेले. तिच्या गळ्यात काळी पोत नव्हती. हातासारखाच गळाही मोकळा होता. ती काय हेतूने आली असावी याचा बोध काही केल्या होईना. वडील काय करतात कल्याणला? मी काही विचारायचे म्हणून विचारले. तशी ती पुन्हा ओक्साबोक्शी रडू लागली. अनोळखी तरुणीच्या पाठीवरून हात फिरवण्याइतका प्रौढपणा असूनही मी तसे केले नाही. मोठ्या अवघड अवस्थेत सापडून तिच्याकडे पाहत गप्प बसून राहिलो. आवेग ओसरल्यावर तिची तीच सांगू लागली. आमचे वडील नुकतेच वारले. आत्महत्या केली त्यांनी. आत्महत्या का? गरिबी. घरात आई आहे. ती सदा आजारी असते. अस्थमा आहे तिला. मी आणि हा भाऊ, दुसरं कुणी नाही. ती परत रडू लागली. स्फुंदून स्फुंदून रडू लागली. इथं आलात कधी? काल रात्री. थांबलात कुठं? मोरारजी धर्मशाळेत. तिची बापडीची अवस्था खरोखरच केविलवाणी होती. बाप मेलेला, आई आजारी, घरात दारिद्र्य, पाठीशी एक भावंड. मी आतल्या आत कळवळलो. सहानुभूतीचा उमाळा सहजच ओठी उमटला. जेवलात कुठं काल? माझा प्रश्न ऐकताच तिचे काळीज जणू पिळवटून गेले. बसल्या जागीच ती ताठ झाली. त्या मुलाने तिच्याकडे बघत चमत्कारिक हालचाल केली. मी व्याकुळ होऊन पत्नीला हाक मारली. त्या मुलीला दहा वीस रुपये देण्याविषयी तिला सांगितले. काय बोलावे ते मात्र सुचेना. माझ्या बायकोने दिलेले पैसे तिने निर्विकारपणे घेतले आणि ती पुन्हा तशीच केविलवाणी बसून राहिली. मलाही उठून जाता येईना. खरे सांगायचे तर उठून जाणे जमेना. बराच वेळ निघून गेला. मी अशासाठी आले होते. आता तिचा स्वर कोरडा येऊ लागला. मला काहीतरी काम द्या. आपल्या ओळखीनं. गेल्या वर्षी मी एस एस सी पास झाले आहे. ठीक, तुम्ही दुपारी एकच्या सुमाराला स्टुडिओत या, मग पाहू. तिला बरे वाटले. तिच्या इतक्या तरुण मुलीने जितक्या तल्लखपणे उठावे तितक्या तल्लखपणे ती उठली. आपल्या भावाला म्हणाली, चल दिलीप. जाताना तिने मला नमस्कार केला. उगीचच हसल्यासारखे केले. पायरी उतरता उतरता ती म्हणाली, दुपारी येते स्टुडिओत.
दुपारी स्टुडिओत जायला निघेपर्यंत खूप विचार केला, पण त्या मुलीला देता येईल असे काम मला सापडले नाही. पाश्चात्य देशात सेटवर काम करण्यासाठी कंटिन्युअसली गर्ल्स असतात. आपल्याकडे ते काम सहकारी दिग्दर्शकच करतात. तसली एखादी जागा नव्याने निर्माण करून या मुलीला द्यावी असे वाटले, पण स्टुडिओतील बाकीच्या सहकाऱ्यांना ते पटेल न पटेल असाही संभ्रम पडला. निर्णय काही झाला नाही. तेवढ्यात गाडी आली आणि नेहमीसारखा मी स्टुडिओत जाण्यासाठी निघालो. स्टुडिओच्या आवारात गाडी थांबली. मी खाली उतरलो. माझ्या आधी चालू चित्राची मुख्य नायिका आपल्या गाडीतून खाली होती. स्टुडिओच्या आवारात गाडी थांबली. मी खाली उतरलो. माझ्या आधी चालू चित्राची मुख्य नायिका आपल्या गाडीतून आली होती. उतरल्या उतरल्यास ती मोठमोठ्याने तणतणत होती. प्रोग्रॅम देखील समजत नाही मला. किती दिवस म्हणते एखादी सेक्रेटरी ठेवावी, पण मिळतच नाही कुणी. मला वाटले सरला जोशीचे दुर्दैव संपले. तिला काय काम द्यावे या विचाराने मी चिंताग्रस्त होतो. अनायासे तिच्यासाठी जागा वाढून आली. शोधण्यासाठी संधीने आपणहून हात पसरले. शोभा, मी हाक मारली. अय्या, तिने उगीचच भ्यायल्यासारखे दाखवून जीभ चावली. मला नमस्कार केला. तुला सेक्रेटरी हवी ना? न न नाही बाई. नाही बाई काय, मी ऐकले. माझ्याकडे आहे एक मुलगी, एस एस सी झालेली आहे, पंधरा सोळा वर्षांची आहे. ती तुमच्याकडे राहील. महिना साठ पाऊनशे दिले तरी आनंदाने राहील. बिचारीला कुणी नाही, निराधार आहे. शोभाला वाटले मी तिची थट्टा करतो आहे. एका चित्रपटाने नायिका झालेल्या या बायका ताबडतोबीने श्रीमंतीचे सोंगे आचरणात आणतात. या गोष्टीची चीड तिने अनेकदा माझ्या तोंडून ऐकलेली होती. सरलाची स्थिती मी तिला गंभीरपणे समजावून सांगितली. तेव्हा ती मोठ्या निष्ठापूर्वक स्वरात म्हणाली, तुमची शिफारस असेल तर आजपासूनच येऊ द्या. मी काही कमी पडून देणार नाही तिला. माझ्या डोक्यावरचा भार उतरला. चांगल्या कुळातल्या मुलींनी चित्रपटात या जावे असे मला अजूनही वाटत नाही. सरला जोशीला परिस्थितीमुळे या व्यवसायाकडे येणे भाग पडले होते. ते टळले. शोभाकडे राहून ती स्वतः आपले शिक्षण करू शकेल, धाकट्या भावाला शिकवेल, आईला सांभाळेल, सारेच ठीक होईल असा हिशोब मनोमन मांडला. कधी नव्हे ते एका चित्रपट तारकेचे मी मनपूर्वक आभार मानले.
वास्तविक दुपारच्या खाण्यानंतर थोडी वामकुक्षी घेण्याची मला सवय आहे. आज मी आडवा झालो नाही. माझ्या खोलीतील टेबलाशी बसून राहिलो. सरला जोशीला मी वेळ दिली होती. या नावाची कुणी मुलगी आली तर तिला तडक माझ्याकडे घेऊन ये असे दारवानाला सांगून ठेवले होते. ठरल्याप्रमाणे सरला आली. ती आत आली तेव्हा कसला तरी सुगंध भपकन दरवळला. तिचे कपडेही पालटलेले दिसले. तिच्या अंगावरचे पातळ तेच असावे, पण सकाळपेक्षा आता ते अधिक नेटके वाटले. तिने केसही व्यवस्थित बांधले होते. तोंडाला पावडर लावली होती. डोळ्यात सुरमा घातला होता. यावेळी तिने भावालाही बरोबर आणले नव्हते. त्याला त्या धर्मशाळेत एकटा कसा काय ठेवला कोणास ठाऊक. मी तिला काहीच विचारले नाही. नुसते म्हणालो, बैस. माझ्या समोरच्याच खुर्चीवर ती बसली. बसताना तीन ठिकाणी मुरडली. मला वाटले थोडे हसेल देखील. तिला कोणते काम मिळणे शक्य आहे हे मी तिला सविस्तरपणे सांगितले. तिला काहीच आनंद झाला नाही. ती परत एकदा रडवेली दिसू लागली. का ग, ही नोकरी बरी नाही वाटत तुला? मी विचारले. नाही, तिने धीटपणे उत्तर दिले. मला ते आवडले नाही. का? मला सिनेमातच काम पाहिजे, ती धारिष्टाने बोलली. मग आधी शोभाकडे राहा, चित्रपटाशी संबंध येईलच. हळूहळू मिळेल की मग प्रवेश. तसं नको. मग? शोभासारखं एकदमच मोठं काम मिळावं. ती आमच्याच गावची, आमच्याच हायस्कूलला होती. तिच्या घरची पण अशीच गरिबी. माझे डोके एकदम भडकले. संताप अगदी अनावर झाला. या खतरूस पोरीला एकदम नायिका होण्याचीच महत्वाकांक्षा आहे हे मला आधी कळले असते तर मी तिला दारात देखील उभी केली नसती. पोटी उसळलेला संताप माझ्या ओठी आल्या वाचून राहिला नाही. मी एकदमच खेकसल्यासारखे आवाजात तिला ओरडलो, तर मग मी तुझ्यासाठी काहीच करू शकणार नाही. ती उठली. मख्खपणे उभी राहिली. खाली बघत तशीच उभी राहिली. रती मात्र हलली नाही. तू जाऊ शकतेस, मी संतापून सांगितले. तरीही ती हलेना. आता का थांबलीस? मी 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 काय मी मी? रस्त्यावरच्या कुणाही पोरीला उचलून तिला नायिका करायला मी काय कुणी ब्रह्मदेव आहे का? माझ्याच घरचा पत्ता कुणी सांगितला तुला? शोभाला आपणच. हो, पण तिचं काम पाहिलं होतं मी एका नाटकात. मला ते आवडलं होतं. मग मी तिच्यापेक्षा. तू चालती हो बरं इथून, माझं डोकं खाऊ नकोस, मी कडाडलो. ती मूळची जाईना.
पुन्हा जागची जागा तशीच उभी. आता काय आणखी? तुम्ही काम देण्याचं वचन दिलं म्हणून मी खोली धरली हॉटेलात. माझ्या संतापाला सीमा राहिल्या नाहीत. त्या पोरीच्या दोन कानशिलात भडकवण्याऐवजी मी गड्याच्या नावाने ओरडलो, बसप्पा, या बाईला हाकलून दे बघू आज स्टुडिओच्या बाहेर. बसप्पा धावतच आला. मग तीही गेली, आपणहूनच निघून गेली. तिने सांगितलेली तिची गृहस्थिती खरी होती की खोटी हेही मला मग कळेनासे झाले. तिच्या संबंधीचा ओलावा मी मनातून काढून टाकला. पुन्हा विचार करायचा नाही असे ठरवून तो विषय दूर फेकून दिला. पाच वर्षे होऊन गेली त्या गोष्टीला. चित्रव्यवसायात इकडची पारडी तिकडे झाली. काय कारण झाले कोण जाणे. मला कामे मिळेनाशी झाली. राहणीमान वाढून बसलेले. ते काही केल्या खाली उतरवता येईना. अल्पसायाने लाभणारा पैसा आणि अकारण फुगवटा घेणारी नामप्रसिद्धी जणू माझ्यापासून दूर गेली. कथा, कादंबऱ्या, नाटके या वाङ्मय प्रकाराकडे वळण्याचा मी अनेकदा प्रयत्न केला. चटावलेली लेखणी त्या चाऱ्याला तोंड देखील लावीना. बघता बघता मी जुना होऊन गेलो की चालणाऱ्या गोष्टी न लिहिल्याने निर्मात्यांच्या मनी माझ्याविषयी दुरावा उत्पन्न झाला. काय झाले कुणास ठाऊक. माझ्या घराची देखील कळा गेली. भिंती म्हाताऱ्या दिसू लागल्या. कोचा खुर्च्यांची रया गेली. माणसे काळवंडली. मानीमय अजूनही कुणाकडे कामासाठी याचना करण्यासाठी सुदबुद्धी जवळ करीना. एका सकाळी फोन खणाणला. त्या फोनचे बिलही बरेच दिवस साचले होते, दिले गेले नव्हते. हॅलो, मी म्हणालो. हॅलो, दुसऱ्या टोकाने जबाब आला. आवाज अनोळखी होता, कुणा देणेकऱ्याचा नव्हता. व्यासजी है? त्या आवाजाने विचारले. बोल रहा हूँ, आप? मैं उत्तमचंद. उत्तमचंद हे नाव मी ऐकले होते, पण ती व्यक्ती ओळखीची नव्हती. बोलिये, मी म्हणालो. जरा मिलना चाहता हूँ आपसे. एक मराठी पिक्चर निकालने का सोच रहा हूँ. कोई कहानी है तो? जरूर साहब. तो यूं कीजिए, फरमाइए, मैं गाड़ी भेज रहा हूँ, आप यही एक थोड़ी देर के लिए आ जाइए. जी हाँ, बहुत अच्छा. मी रिसिव्हर खाली ठेवला. कितीतरी दिवसांनी सुवर्णसंधी आली होती. मला मनातून आनंद झाला. अशा एखाद्या कामाची मला आवश्यकताच होती.
ठरल्याप्रमाणे गाडी आली. नवी कोरी, अद्ययावत बांधणीची. मी गाडीत बसलो. गतवैभव परत जवळ येत असल्याचा आनंद माझ्या मनात उमलू लागला. पाच सात मिनिटात गाडी पुष्पवाटिका नावाच्या बंडजवळच्या एका विशाल बंगल्याच्या आवारात पोचली. बंगल्याचा थाट आणि बागेची निगराणी पाहताच मी खुणगाठ बांधली. ग्राहक मोठ्यातले आहे. गाडी पोर्चमध्ये थांबली. मी उतरलो. उत्तमचंदने स्वतः पुढे येऊन माझे स्वागत केले. माणूस पन्नाशीच्या आसपासचा होता. त्याचे केस काळे होते, पण तो रंग कल्पाचा आहे, नैसर्गिक नाही हे बघताच जाणवत होते. बाहेरच्या वरांड्यातच आम्ही बसलो. ती बैठकही त्याच्या उदंड ऐश्वर्याची साक्ष देत होती. कोचाच्या खोळी निळ्या मखमली होत्या. पायतळी भारी भारी काश्मीरी गालिचे अंथरलेले होते. चहापाणी झाल्यावर उत्तमचंद म्हणाला, सुनाइये कुछ. मी बैठक जमावली. सिगारेट पेटवली. आवाजात योग्य चढउतार करीत त्याला दहा पाच कल्पना परिणामकारकपणे सांगितल्या. अच्छी है आयडियाज, उत्तमचंद बोलला. लेकिन अपने को कहानी ऐसी चाहिए जो चले. क्या कहते हैं आपके मराठी में? चालणारी गोष्ट पाहिजे. मला ती मागणी तोंडपाठच होती. हा, चालणारी. चचा उच्चार उच्चारामधल्या च सारखा करत उत्तमचंद मराठीत बोलू लागला. आम्हाला फिल्ममधलं काही ज्ञान नाही. आमची बायडी आहे मराठण. त्याला हौस की फिल्म बनवावी. बायकोच्या लहूसाठी पैसा बरबाद नाही झाला पाहिजे काय? तर एखादी चालणारी गोष्ट द्या. तुम्ही सांगितले ते सब क्लासिक आहे. चालणार म्हणजे नाच गाना कॉमिक काय? जे खपते तो विकला पाहिजे काय? माझ्या डोक्यातला पांगळा संताप धडपडू लागला होता. चालणाऱ्या गोष्टी मागणाऱ्या निर्मात्यांना मी हमखास नकार देत आलो होतो. आता तो नकार ओठातून बाहेर पडू शकत नव्हता. त्याचे बीज मात्र मेलेले नव्हते. तो नकार आतल्या आतच झाकळून राहिला. चालणारी गोष्ट? मी स्वतःशीच पुटपुटल्यासारखा पुटपुटलो. एवढ्यात मोटारचा हॉर्न वाजला. लो, मालकीन आ गई, उत्तमचंद उठत म्हणाला. मला बरे वाटले. त्या परिभाषित व्यापारी माणसाची बायको मराठी होती. चित्रपट काढण्याची हौस तिची होती. तिला कदाचित माझ्या कथाबीजांचे मोल समजले. हा एक आधार मला लाभला. आइये, उत्तमचंद म्हणाला. एक उंच सडपातळ नखशिखांत नटलेली रंगीत ओठांची तरुणी मुरडत मुरडत बैठकीकडे येऊ लागली. तिच्या अंगावर कसले तरी झुळझुळीत चकाकी मारणारे पारदर्शक पातळ होते. वक्षस्थळाचा विस्तार मोठा अधिकच असल्यासारखा वाटत होता. शेटजीचा त्या मराठी कुटुंबाशी ओळख करून द्यावी म्हणून मी उभा राहिलो.
ती किंचित पुढे आली. अवेळीच डोळ्यांवर चढलेले गॉगल्स तिने काढले आणि माझ्या सर्वांगातून विजेची लहर वाकडी तिकडी वळणे घेत मुकाट्याने कडाडकड करीत निघून गेली. ते डोळे मी पूर्वी पाहिलेले होते. उत्तमचंदची ती मराठी पत्नी म्हणजे सरला जोशी होती. मला थांबवले नाही. आपण काय करतो आहोत याचे भानच मला राहिले नाही. शेटजीला उद्देशून मी म्हटलो, शेटजी, चालणारी गोष्ट मी लिहू शकणार नाही. आणि मी निघालो. मागे वळून देखील पाहिले नाही. मला वाटते शेटजी पाठीमागून ओरडला, गाडी लेके जाइये. मी थांबलो नाही. त्या वैभवशाली आवारातून बाहेर पडलो. घामाघूम होऊन बाहेर पडलो. माझी कानशिले ताडताड उडू लागली. तोंडात शुष्कता आली. सकाळची उन्हे दुपारची व्हावी तितकी कडक झाली. त्या उन्हातून तशा अवस्थेत मी झपाझप चालू लागलो. मेंदूतले चक्र जोराने फिरू लागली. कुठून तरी एक विलक्षण आवाज बजावल्यासारखा स्वरात मला आणखी तापू लागला. मी चालत होतो. तो बोलत होता, चूक केलीस. त्याला आवडेल तसे लिहिले असतेस तर पैसा मिळाला असता. याच स्वभावाने भिकारी झालास. चालणाऱ्या गोष्टी चित्रित केल्याशिवाय त्याचे तरी ते कसे चालेल? ती सरला जोशी कोण होती आणि कोण झाली? त्याला आवडेल ते तिने दिले. त्याच्या दृष्टीने तिच्याजवळ एकच चालणारी गोष्ट होती, तिचे यौवन. त्याने ती गोष्ट मागितली, तिने ती दिली. ती आज वैभवात आहे. नखशिखांत दागिन्यांनी नटलेली होती. मोटारीतून हिंडते ती, पाहिलेस ना? मी क्षणकाल थांबलो. त्या आवाजाला त्याचे मनगट धरून थांबविला. खाली येऊन मुकाट्याने ओरडलो. सरला जोशीचा उल्लेख उत्तमचंद आपली पत्नी म्हणून करीत होता. पण ती त्याची पत्नी आहे का? नाही, नसणारच. ती रखेली आहे. तसल्या जळत्या उन्हात दोन अडीच मैल अंतर मी तोडले. घरी पोहोचलो तेव्हा मूर्छाच आल्यासारखे झाले. व्हरांड्यातल्या खुर्चीत मी कसेबसे स्वतःला फेकून दिले. डोळ्यांना अंधेरी आली होती. ते अर्धवट किलकिले होते. दिसले की भात झाला कोण जाणे. समोरचे फाकट उघडले गेले. एक मुलगी आणि तिचा छोटा भाऊ दोघे आत आली. ती मुलगी हळूहळू पायऱ्या चढून वर आली. रंगाने ती काळी सावळीच होती. तिची उंची जरा अधिक वाटली, पण डोळे छान होते. मुद्रा मात्र फिकटलेली होती. अंगावरचे पातळ जुनाट दिसले. त्याचा रंगही साजरा नव्हता. फिक्या पोपटी रंगावर वेड्या वाकड्या काळ्या रेघा रेखटल्या होत्या. तिच्या गळ्याचे हाड तिच्या डोळ्यांइतक्याच ठळकपणे डोळ्यात भासत.
तिच्या वयाच्या मानाने तिच्या वक्षस्थळांची वाढ अधिक झाल्याचे मला उगीच वाटले. तो मघाचा आवाज एकदम माझ्या कानाशी ओरडला, चालणारी गोष्ट, चालणारी गोष्ट. मी एक दीर्घ निश्वास सोडला. डोळे घट्ट मिटून घेतले. तो आवाज थांबता थांबेना. ते दृश्यही डोळ्यांपुढून हालता हालेना. मित्रांनो, आजच्या कथेचे अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आज मी तुमचा इथेच निरोप घेते. भेटूयात पुढील कथेमध्ये. धन्यवाद.